सरांनी काल सांगितलं होतं, बुद्धी आणि हृदय याला जर ताण देऊन त्याच्यावर अभ्यास करायचा आपल्याला, तर कोणी कोणता पण विषय निवडा आणि त्याच्यावर बोला. आणि आज आपण सगळे एकत्र आल्यावर कोण आधी बोलणार, कोण आधी बोलणार काही कळेना. मग सरांनी एक इमेज दाखवलं स्क्रीनवर नाही का, त्याच्यावर दोन शब्द लिहिले होते, सारथी चिनो या स्वार्थी. तर मग त्याच्यावरून थोडं चर्चा झाली, आपण बोललो, मग कोण उठन काय उठन, मग या वाक्यावरून कोणतरी एक जण उठला आणि बोलायला सुरुवात केली. असं करून करून सगळेच बोलले. तर मग मी ह्या इमेजवर थोडं ऑब्झर्व केलं नाही का, सरांनी हे कोणत्या दृष्टीतून बनवलं, कसं बनवलं मला नाही माहिती. सरांनी नावच असं दिलंय का सारथी आणि स्वार्थी या दोन्ही शब्दातून एक अंक निर्माण होतो, 7 नाही का, 7 अंक. तर मग मी थोडं ऑब्झर्व केलं, सरांनी त्याच दृष्टीतून बनवलं असेल का नाही ते मला नाही माहिती. पण आपण जर पाहिलं तर 7-7चा ग्रुप आहे याच्यामध्ये भरपूर नाही का. तसं पाहिलं तर ह्या रथाचे जे हे आहेत ना झुमके, 1 2 3 4 5 6 7 आहेत. तर मग या शब्दातून ते 7 अंक त्यांनी बनवलेत असं मला वाटतंय, पण त्यांचा दृष्टिकोन कसा आहे ते माहीत नाही. आपण जर थोडे डोळे बारीक केले तर आपल्याला 7 चक्र दिसते, 1 2 3 4 5 6 आणि 7. अजून एक जर बघितलं तर हे सारथी चिनो या स्वार्थी चिनो याच्यात पण 7 शब्द आहे मराठी, 1 2 3 4 5 6 आणि व 1 7. असं पाहिलं तर म्हणजे या शब्दावरून आपल्याला सगळं 7 7 कळतं. तर अजून एक आहे, 7 यांचा गट आहे, 1 2 3 4 5 6 आणि 7. म्हणजे या शब्दातून सरांना आपल्याला काय सांगायचंय त्या इमेजमध्ये पण आहे. एवढं मोठं या शब्दाचा अर्थ या इमेजमध्ये दडलेला आहे.
वाह, मेरा लक्ष्य ही है कि हम सब साथ साथ है.
7 7
तो साथ का मतलब सबने साथ देनी चाहिए और वो स्ट्रगल के लिए काम को लगाना है आपके हार्ट और ब्रेन को. यही साथ है, वो कभी नहीं छोड़ता.
आणि या चक्रावरचे पण स्टेप 7 आहेत, 1 2 3 4 5 6 आणि खाली 1 7. म्हणजे सगळं त्या सारथी शब्दावरून सरांनी हे इमेज बनवलंय नाही का.
योगेशच्या ऑब्झर्वेशनसाठी क्लॅपिंग करताय. मला असं वाटतं की तू माझं माइंड रीड करतोय का?
खरे मी तुमच्याकडूनच शिकलोय नाही का. मला आता 1 महिना झालाय क्लासला येऊन.
येस, ओके, खूप सुंदर. आता तू याच्यावरून काय जजमेंट करतो की ओव्हरऑल आपण जे आजचा जो स्ट्रगल पॉईंटवरती आपलं जे डायरेक्शन्स दिली आपण याच्यामधून सगळेजण चांगल्या पद्धतीने बोलले, तर याच्यातून सगळ्यांचं काय वाटतं तुला? याच्यावरून कशा प्रत्येकाने प्रत्येकाचा जे ओपिनियन्स मांडलं किंवा प्रत्येकाने प्रत्येकाचं कम्युनिकेशन्स प्रॉपर बेसला गेलं, तर यावरून तुझा ओव्हरऑल ओपिनियन काय आहे?
तर याच्यात ओव्हरऑल
आणि मॅडमचं सिलेक्शन, मॅडम तुमचं नाव काय आहे?
प्रणिता मॅडमचं आपण सिलेक्शन्स केले त्याच्यामधून आणि ओव्हरऑल तू जर एक युनिक ओपिनियन सगळ्यांचं जर ओपन केलं तर त्यासाठी आपण म्हणजे तुम्हाला दोघांनाही अवॉर्डच देणार आहोत. Yes, continue.
Sir याच्यातून पॉईंट ऑफ व्ह्यू जर काढायचा म्हणला स्ट्रगल, तुम्ही स्ट्रगल करण्यासाठी टाईम द्या, पण एवढा टाईम नका देऊ की सरांनी सुरुवात ज्यावेळेस केली कार्यक्रमात कोण येईन कोण येईन बोलायला, एवढं हे नका देऊ. म्हणजे टाईम is मनी हे एक सिद्ध झालं आज. आणि दुसरं म्हणजे एक सब्जेक्ट निघाला होता नाही का घरच्यांवरून, त्याच्यामधून म्हणजे सगळ्यांमध्ये चर्चा करण्याचं एक उदाहरण निर्माण झालं. म्हणजे असं दोन पॉईंट ऑफ व्ह्यू निघले याच्यातून.
येस.
आणि तिसरा म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे हे सारथी शब्द नाही का, याच्यात किती सात सात दडलेले आहेत ते आपल्याला शोधता आले पाहिजे नाही का, कोणाची साथ आपल्याला पाहिजे जीवनात ह्या सारथीवरून.
आणि याचे सगळ्याचे मेन सारथी कोण समोर बसलेले आहेत.
हां.
<laughs> Yes, okay. याच्यातून मॅडमचं सिलेक्शन झालंय, तू जे ऑब्स केलं तर ते कसं ऑब्स केलं त्यांच्यावर?
तर तुम्ही सगळ्यांना विचारलं नाही का कोण विनर आहे कोण विनर आहे, बऱ्याच जणांनी माझं नाव घेतलं, पण तुम्ही आम्हाला दोघांना नाही विचारलं, त्यांचं पण नाव घेतलं, तर आमचं नाव दोघांचं एकच निघलं नाही का, हे विनर पाहिजे. तर मी ज्या विषयावर बोललो ते मी भूतकाळात बोलून भविष्यात त्याचे काय उपयोग होते हे सांगितलं, पण ते जे बोलले ते फ्युचरवर बोलले आणि फ्युचरमध्येच काय त्याचा उपयोग होईल ते महत्त्वाचं आहे सध्या आजच्या पिढीसाठी. म्हणजे भूतकाळातले पण विचार महत्त्वाचे आहे, पण जे सध्या चालू आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे.
वा, येस येस, वा, एक्सलंट क्लॅपिंग करताल त्यासाठी. आणि हा जो बोलला त्याच्यावरती?
त्यांनी म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळा पॉईंट घेतला नाही का, डिसिजन.
हां.
डिसिजन विषय ते बोलले, डिसिजन खूप महत्त्वाचं आहे घेणं नाही का. एक तर तुम्ही स्वतः घ्या, नाही तर सगळे घरचे मिळून बसून डिसिजन घ्या, पण डिसिजन घेणं खूप गरजेचं आहे जीवनामध्ये.
आणि ह्या मॅडम बोलल्या त्या?
ह्या मॅडम 100%वर बोलल्या नाही का, 100%मध्ये 95% लोक हे 5% लोकांच्या खाली काम करतात. ते 95% लोक हे 5 लोकांचं काम का नाही करू शकत नाही का. म्हणजे एखादा जर बिझनेसमॅन आहे, तुम्ही त्याच्या अंडर काम करता, तुम्ही का नाही विचार आणू शकत की मी पण एक बिझनेस करू शकतो, मी स्वतः एक काहीतरी नवीन करू शकतो, या गोष्टीवर ते बोलले नाही का. त्यांचे पण विचार चांगले होते.
ओके. आणि काका बोलले ते?
काकांनी तर त्यांचंच म्हणजे सगळं त्यांनी या इमेजवरूनच श्रीमद भगवद्गीतेविषयी सांगितलं. भगवंत आपल्यासाठी, भगवंताचे विचार आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहेत आणि किती नाही हे त्यांनी आपल्याला सांगितलं नाही का.
येस. आणि ह्या मॅडम जे बोलल्या त्या?
ह्या मॅडम त्यांच्या म्हणजे दोन गोष्टीविषयी बोलल्या नाही का, माणसाने जीवनात काय करावं आणि काय नाही. त्यांनी त्यांच्या बहिणीचा एक विषय मांडला, त्यामध्ये त्या बोलल्या की माझ्या बहिणीला फॅशन डिझाईन करायची होती, पण जी नेट वगैरे देऊन काहीतरी दुसरं काहीतरी शिक नाही का. त्यांनी दोन बाऱ्या अटेम्प्ट दिला, पण त्या दोन्ही बाऱ्या फेल झाल्या. तर मग तिथं त्यांचा पालकांचा डिसिजन चुकला. त्यांनी त्यांचा मुद्दा मांडला होता पालकांसमोर की मला हेच करायचं आहे, पण पालकांनी नाही, तू हे कर. जर त्यांनी आधी त्यांच्या बहिणीला समजून घेतलं असतं आणि दोघांनी मिळून नाही का, फॅमिलीने मिळून एक डिसिजन जर घेतला असता, तर जेवढा टाईम त्यांना सक्सेससाठी लागला नाही का फॅशन डिझाईनमध्ये, तेवढा नसता लागला. ते 2 वर्ष लवकरच पूर्ण झालं असतं.
येस. सॉरी, सेंतोनी आणि संविधान.
समाधान पण खूप महत्त्वाचं आहे सर त्याच्यात. त्यांना समाधान पण भेटलं त्याच्यापासून आणि घरचे पण हे झाले.
येस. ओके, योगेशसाठी क्लॅपिंग करतात, खूप सुंदर. नाईस. मॅडम, तुमचं काय ओपिनियन आहे
की तुम्ही काल जे सांगितलं ना, आपले लाईफमध्ये 2 टार्गेट्स असले पाहिजे, हार्ट आणि ब्रेन. आपण ते असं म्हणतात ना इंडियामध्ये, दिल की सुनो क्या दिमाग की सुनो असं म्हणतात. मग लोक कन्फ्यूज होतात. पॅरेंट्सचे विचार वेगळे असतात, आपले वेगळे असतात. मग आपण हार्टचं पण ऐकलं पाहिजे, ब्रेनचं पण ऐकलं पाहिजे. नाहीतर एकाचंच ऐकलं ना, आपल्याला नंतर रिग्रेट it later असं रिग्रेट होतं खूप, की मी हे करायला पाहिजे होतं. मग आपण दोन्ही हे केलं ना, की आपण सक्सेसफुल जास्त होऊ शकतो. आणि ह्याच्यात सक्सेस नाही भेटली की पण त्याच्यात भेटू शकते.
की ओव्हरऑल याच्यामधून तुमचं सिलेक्शन झालं त्याबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे? असं कोणता विचार मांडला तुम्ही की त्यामुळं सगळ्यांना असं वाटलं, विशेष करून सगळ्यांना नाही वाटलं, पण विनर जे सगळ्यांनी सांगितले त्या विनरला असं का वेगळं वाटलं की तुम्ही विनर आहात?
काय माहिती.
संपलं.
ओव्हरऑल व्ह्यू सांगा अगोदर.
सगळे काय काय बोलले. सगळ्यांचा एक प्रत्येकाचा वेगवेगळा पॉईंट होता. सुरुवात योगेश दादांनी केली, एक पॉईंट दिला नाही, बोलायला सुरुवात करून दिली. प्रत्येक जणांनी वेगवेगळे वेगवेगळे पॉईंटवर अनेक टॉपिक मांडले. त्याच्यातून आपल्याला घेण्यासारखं भरपूर होतं. प्रत्येकाकडून वेगवेगळं शिकायला भेटलं. कोणाची घरची सिच्युएशन कशी ते समजलं, कुणाचे विचार कसे आहेत, कोणाला फ्रीडम कसा आहे यातून हे समजलं. आणि शिकण्यासारखं म्हणजे भरपूर भरपूर काही मिळालं.
ओके. आणि मॅडमचं सिलेक्शन करण्यापाठीमागचं काय कारण? तुम्ही विनर होतात असं बाकी सगळ्यांचं म्हणणं होतं, योगेश विनर होता.
टॉपिकच आपला सारथी होता ना, स्वार्थी नाही बनायचं, स्वतःचाच विचार नाही करायचा ना आपल्याला. प्रत्येक वेळेस आम्हीच दोघं का असा विचार आला आणि आम्ही पण म्हणजे पुढं घेऊन गेलो पाहिजे, सगळ्यांना सोबत पुढं घेऊन जायचे.
बरं. त्यामुळे तुम्ही त्यांचा विचार केला. मग अजून कोणी दुसरं नव्हतं का?
हो, सगळे म्हणजे सगळ्यांना घेऊन जायचे.
सगळ्यांना घेऊन जायचं आहे.
पण विनर एकच असणार आहे ना, सगळे विनर नाही.
हां, सगळे विनर नाही होऊ शकत. मग असं त्यांच्यात युनिक काय वाटलं की त्यामुळं मग आता ते म्हणले काय माहिती?
तिची म्हणजे तसा विचार केला तर एज कमी आहे आणि तिचे विचार खूप म्हणजे चांगले आहेत. तिचे विचार म्हणजे ती आजच्या सिच्युएशनचा विचार करते. ती जास्त मागं पण जात नाही, पुस्तकं ग्रंथ नाही वाचत आहे. आहे त्या स्टडीवर स्टडी करते, म्हणजे ती स्कूल कॉलेज काय असेल ते, आणि आसपासच्या वातावरणावर जास्त ती करते.
मग तुम्हाला त्या वाटतं त्यांना सिलेक्ट करायला पाहिजे?
माझं तर वैयक्तिक मत आहे, झाली पाहिजे.
तुमचं वैयक्तिक मत आहे.
सर, मी ग्रंथांचा सर्वांचा अभ्यास करून फ्युचरचा विचार जास्त करते की काय बदल होतील म्हणून.
तर आता तुम्ही बोलताय का? म्हणजे ॲक्च्युली आपल्याला आता सारथी बनायचं आहे ना, स्वार्थी नाही बनायचं.
दररोज आपण म्हणजे आजचा दिवस असा जरा वेगळा फील आला पाहिजे ना कोणाचा तरी, आपण सारथी बनलो. दररोज तर स्वार्थी बनतो ना.
हां, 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 येस. पण मग आता रोज सारथीच बनायचं आहे की रोज स्वार्थी बनायचं आहे? कसा विचार आहे?
सिच्युएशननुसार.
सिच्युएशननुसार बदलणार.
सिच्युएशन.
सिच्युएशननुसार बदलता आलं पाहिजे, बरोबर. सिच्युएशननुसार बदलता आलं पाहिजे. आता समजलं का तुम्हाला का सिलेक्ट केलं तर?
हो.
काय सिलेक्ट केलं आहे? जा बरं आता पुढे, जा ना पुढे.
सारथी. हं? ह्यांचंच सिलेक्शन झालं पाहिजे, पण ह्यांनी मला समजून घेतलं की माझं सिलेक्शन व्हायला पाहिजे असं. की मी एक महिन्यापासून एक कधीच झालंच नाही आणि मला असं don't wish for it नाही का, वर्क फॉर it, तसं मी वर्क थोडं केलं. मी ना फर्स्ट टाईम आलते, 3 दिवस झालते आणि चौथ्या दिवशीच तुम्ही मला उठवलं होतं की उठ बोल. <laughs> मला काहीच बोलता येत नाही.
गो की लेट्स गो? काय म्हणलं होतं मी? गो बोललो होतं की let's go बोललो होतं?
गो म्हणाल, let's go म्हणाले होता. मग तेव्हाचा प्रेझेंटेशन जरा खराब होता, पण नंतर मी प्रयत्न केला स्वतःमध्ये सुधारण्याचा, इम्प्रूव्हमेंट. आणि ह्यांनी पण करायला पाहिजे आणि ते करतात, ते ग्रोथ झाली पाहिजे.
ग्रह झाले पाहिजे. वाव, नाईस क्लॅपिंग करतात.